तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज मकर संक्रांती विशेष पुरणपोळीचा स्वयंपाक होता, त्यामुळे आजची रेसिपी आहे पुरणपोळी. बघूयात तर रेसिपी. चला मग आपल्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी या ग्लासाने मोजून 2 ग्लास डाळ घेतलेली आहे. कुकरमध्ये डाळीच्या वरती येईल एवढं पाणी ठेवलेलं आहे मी. ते थोडंसं कोमट झालं की आपण डाळ घालून घेणार आहोत. बघू शकता डाळ घातल्यानंतर एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे मी. तेलामुळे डाळ आपली लवकर शिजते, लवकर मऊ होते, जास्त शिजायला वेळ लागत नाही, म्हणून इथं मी तेल घालून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घालणार आहोत. बघू शकता असं मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि उकळी येऊ देणार आहोत. उकळी आल्यानंतर त्याच्यावरती जो फेस होता तो असा थोडा थोड्या प्रमाणात आपण काढून घेणार आहोत. इथे थोडा आणि पुढे थोडा, म्हणजे डाळीवरचा फेस निघून जाईल. आणि कुकरला झाकण लावून बारीक गॅसवरती मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरवरती डिपेंड करते, तुमच्या कुकरला जर 3 शिट्ट्या डाळ शिजत असेल तर तुम्ही 3ही घेऊ शकता. माझ्या कुकरला 4 लागतात म्हणून मी 4 केलं. इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. एवढं पाणी पुरेसं आहे, आपल्या डाळीच्या वरती येऊ शकतं, डाळ घातल्यानंतर वर येऊ शकतं. गूळ घेते मी डाळीच्या मापाने, डाळ जेवढी आहे तेवढाच गूळ मी घेते. आमच्याकडे गोड पुरणपोळ्या लागतात म्हणून एवढा गूळ घेतलेला आहे मी. तोपर्यंत आपलं पाणी गरम होतंय, बघू शकता. आता पाणी गरम झाल्यानंतर आपण डाळ जी शिजली आहे ती याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे, डाळ याच्यामध्ये घालून घेऊयात. अशी थोडी थोडी करून डाळ घालून घेते मी याच्यामध्ये. डाळ व्यवस्थित मऊसर शिजली आहे आपली, छान झाले. घरची डाळ आहे ही. सगळी डाळ घालून घेतल्यानंतर अशी चांगली उकळी काढून मग याच्यावरचं पाणी आपण कटाच्या आमटीसाठी काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं दाटसर झालं की काढणार आहोत आपण. असं दाटसर झाल्यानंतर आमटी खूप छान लागते, टेस्टही खूप छान येते तिची. आता एक 2 मिनटं चांगलं उकळू दिल्यानंतर आपण हे पाणी या चाळणीत ओतून घेणार आहोत. चाळण ठेवलेली आहे, एक भांडं ठेवलेलं आहे त्याच्या खाली आणि भांड्या आणि चाळणीमध्ये अंतर राहील एवढं उंचावरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी ओतून सगळी डाळ नितळून घ्यायची आपल्याला चाळणीने, त्यामुळे पाणी राहणार नाही, पुरण पातळ होणार नाही. आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे तसं भेटेल आपल्याला. आता मी हे सगळं पाणी याच्यामध्ये ओतून काढते.
डाळ ही ओतणार आहे सगळी, बघू शकता तुम्ही. आणि 5 मिनटं असंच ठेवून देणार आहोत आपण नितळण्यासाठी. सगळी डाळ अशी ओतून घेतली मी. आता 5 मिनिटासाठी बाजूला सरकवून देऊया त्याला. व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपण पातेल्यात घेऊन गूळ घालून परत पुरण परतवून घेणार आहोत. बघू शकता असं आहे. चाळण भांड्याला चिटकत नाही आहे, अजून पाणी पडतं आहे त्यातून आपल्याला खाली, त्यामुळे आता आपल्याला 5 मिनटं म्हणून बाजूला ठेवून द्यायचं आहे. डाळ घालून घेतलेली आहे इथे मी, बघू शकता डाळ घालून घेतले. व्यवस्थित डाळ घालून घ्यायची आहे झाडून. आपल्याला पाणी पूर्ण नितळलेलं आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात पाणी नाही आहे, डाळीत सुट्टी झालेली आहे डाळ. आता डाळ बघू शकता मऊसर छान शिजलेली आहे. गूळ घेतलेला आहे, जेवढी डाळ घेतली तेवढाच मी गूळ घेतलेला आहे, म्हणजे 2 ग्लास डाळ 2 ग्लास गूळ एवढा आहे हा. आणि मिक्स करून घेणार आहे चांगला व्यवस्थित. पुरण जर आपण इथे व्यवस्थित परतवून घेतलं तर मग आपलं पुरण बरेच दिवस टिकतं, खराब होत नाही. पुरण परतायला कच्चं राहिलं तर लवकर खराब होतं, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पुरण परतवून घ्यायचं आहे. आता गूळ एकजीव करून घेते मी याच्यामध्ये. एक 5 ते 7 मिनिटात पुरण चांगलं छान रेडी होतं. आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे छान. बघू शकता एकसारखा हलवत मी गूळ वितळून घेणार आहे. बघा गूळ वितळलेला आहे आपला. आता असंच आपल्याला यातलं पूर्ण सुट्टं होईपर्यंत छान एकसारखं हलवतच आपल्याला पुरण छान परतवून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. जर पुरण आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असेल तर आपण पुरण छान परतवून घ्यायचं, खूप दिवस छान राहतं फ्रीजमध्ये. त्यामुळे आता व्यवस्थित हलवून बघा, गूळ वितळल्यामुळे आपलं पुरण पातळ झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून छान मिक्स करायचं आहे. एकसारखं हलवत आपल्याला पुरण छान परतवून घ्यायचं आहे. जर पाणी नितळवत ठेवलं नसतं तर मग आपल्या पुरणाला खूप सारं पाणी सुटलं असतं आणि ते आटवून घेण्यासाठी आपल्याला बराच वेळ पुरण परतवून घ्यावं लागतं. हा त्रास टाळण्यासाठी आपल्याला पुरण व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे डाळ आणि मगच पुरण परतवायला घ्यायचं आहे. मग गूळ व डाळीतलं पाणी नितळलेलं असेल तर गुळाला जेवढं पाणी सुटतं ते पटकन सुकलं जातं, आटलं जातं लवकर आणि मग आपलं पुरण लवकर रेडी होतं. त्यामुळे आपल्याला डाळ ही नितळूनच घ्यायची आहे. असं एकसारखं हलवत व्यवस्थित पुरण मी बारीक गॅसवरती फेटून घेते व्यवस्थित.
बऱ्याच वेळ परतवून झाल्यानंतर इथं पुरण बऱ्यापैकी आपलं घट्ट झालेलं आहे, तरी आपण थोडा वेळ अजून परतवून घेणार आहोत, थोडं पाणी वाटतंय म्हणून. इथं मी बडीशेप आणि वेलचीची 1 चमचा पूड घालते आणि सुंठ पावडर 1 चमचा घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून अजून थोडा वेळ पुरण परतवून घेणार आहोत. आता आपलं पुरण रेडी आहे हे बघण्यासाठी आपण पुरणाच्या मधोमध बरोबर पळी घालून घेणार आहोत आणि ती उभी राहिली तर समजायचं आपलं पुरण रेडी आहे. आता पुरण गरम आहे तोवरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन आपलं पुरण वाटलं जातं. आपण पटकन ते गार झाल्यानंतर व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून असं पुरण गरम गरमच वाटून घ्यायचं. चाळण ठेवली आहे, चाळणीच्या खाली पातेला आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवून असं मोठ्या फुलपात्राने गरम गरमच मी पुरण वाटून घेणार आहे. बघू शकता असं एकसारखं हलवत मी पुरण वाटून घेणार आहे. असं वरून प्रेस केल्यानंतर असं खाली पुरण पडलं जातं, खूप बारीक आणि छान होतं. बघू शकता आता मी एक 5 ते 7 मिनिटात सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. खूप छान मऊसर पुरण रेडी आहे आपलं. आता आपण पीठ भिजवून घेऊयात. पीठ भिजवण्यासाठी मी एक ट्रिक दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता या वाटीने मी 4 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे पीठ मी पोळ्यांना लावण्यासाठी काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 ते 1.5 पळी तेल घालून घेत आहे. तेलाने बाइंडिंग खूप छान येतं, पोळ्या खूप लुसलुशीत आणि छान होतात. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा रेडी करून घेणार आहोत आपण कणकेचा. कणिक भिजवण्यासाठी खूप मेहनत लागते असं वाटतं पोळ्यासाठी, पण इथे मी एक ट्रिक दाखवणार आहे तुम्हाला. त्याने आपले कणिक पटकन मळली जाऊन पोळ्यांना जशी हवी आहे तशी रेडी होईल. चला तर मग असं थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ भिजवून घेते. इथं मी घट्टसर असा गोळा भिजवून घेतलाय आणि पाणी घेतलंय. आता त्या पाण्यात आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं हा गोळा छान भिजवून घ्यायचा आहे आणि नंतर मरदून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. आता एक अर्ध्या तासाने मी हे पीठ बाहेर काढून छान मस्त पाणी त्याला जेवढं हवं आहे तेवढं ऑब्झर्व करून घेतलेलं आहे त्याने. आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. दोन्ही हाताने छान एकजीव करून घेणार आहोत. बघू शकता असं दोन्ही हाताने दाबून दाबून मस्त पीठ आपल्याला इथं भिजवून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटात आपली कणिक रेडी होते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता तुम्ही अशी चांगली कणिक मी मळून घेतलेली आहे दोन्ही हाताने. बघू शकता व्यवस्थित चांगलं भिजवून घेतलेली कणिक छान मळून घेतलेली आहे. थोडं तेल लावून अजून मळून घेणार आहे मी. कणिक भिजवण्याची ही ट्रिक खूप छान आहे, पटकन कणिक भिजवून होते, त्यामुळे अशा पद्धतीने पीठ भिजवलं तर लवकर होतं.
तर आपलं कणिक पुरण दोन्हीही रेडी आहे. चला आपण पोळ्या करायला घेऊयात. आता इथं मी एक उंडा घेतलेला आहे कणकेचा, त्याच्यामध्ये पुरण घालून असं व्यवस्थित पॅक करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी पोळपाटाला एक स्वच्छ कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या पुरणाच्या पोळ्या फुटणार नाहीत, खाली चिकटणार नाहीत. त्यामुळे बघू शकता असं पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि वरचं असं दाबून घेते मी, उंडा चांगला दाबून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने गोल लाटून घ्यायचा आहे आपल्याला. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, बघू शकता असं व्यवस्थित मी पोळी हलक्या हाताने लाटून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. दोन्ही बाजूनी पलटून पलटून आपल्याला व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची आहे. आमच्याकडे अशा पातळसर पोळ्या आवडतात, जाड नाहीत आवडत, त्यामुळे मी असं पातळ लाटून घेते. आता तवा गरम करत ठेवलेला आहे. आता पुरणाची पोळी आपण भाजून घेऊयात. आता पोळी लाटून झाल्यानंतर तव्यावरती टाकून दाखवते मी तुम्हाला, बघू शकता तुम्ही अशी छान मस्त पुरणाची पोळी रेडी आहे. एका बाजूने भाजल्यानंतर आता आपण पलटी करून घेऊयात पुरणाच्या पोळीला. आता तेल लावूयात. बघा कशी टम्म फुगली आहे आपली पुरणाची पोळी. अशाच सगळ्या पोळ्या फुगल्या जातात, खूप छान होतात पुरणपोळी. या पद्धतीने तुम्ही करून पहा. आता पोळी पलटी करून दुसऱ्या बाजूनेही तेल लावून घेऊयात आपण आणि छान दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. आता अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही एकसारख्या पातळ खूप छान झालेल्या आहेत पोळ्या, मस्त होतात अशा पोळ्या, तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.